हाय फ्रेंड, शुभ सकाळ. कशा आहात सगळे? तर इथे मी सकाळी सकाळी उठले आणि यांचा फोन आला की आपल्याला जायचं आहे, तू लवकर आवर, रेडी हो. तर बोलले चला उठून तुम्हालाही सांगावं की आम्ही निघणार आहोत म्हणून. आणि कुठे बाहेर जायचं म्हटलं की आपण कसं येऊ मिनटात रेडी होतो, तशी मीही रेडी झाले. आणि इथे काय माहिती आमच्या लिफ्टला काय झालेलं, तर मी जिन्याने खाली उतरून जात होते. लिफ्टचे प्रॉब्लेम असतातच इथे. इथे आम्ही निघालो नंदेच्या घरी जाण्यासाठी. तेव्हा दुकानही उघडली नव्हती, जास्त गर्दी नव्हती. इथं माझ्या ह्यांच्यासोबत आम्ही दोघे निघालेलो. रस्ता पूर्ण सामसूम होता, थोडीच अशी मोजकी सकाळी सकाळी लोकं होती. पहाटे पहाटे म्हणजे असं 6-7 वाजलेले. खूप छान वाटत होतं वातावरण. पाऊसही रिमझिम रिमझिम चालू होता, भारी वाटत होतं. आणि सर्व फॅमिली आमची एकत्र येणार होती, तर आणि मस्त वाटत होतं जाण्यासाठी. त्यानंतर तिथे गेल्यानंतर मी सगळ्यांसाठी पोहे बनवले आणि सर्वांनी मिळून आम्ही नाश्ता केला, मीही केला. पोहे खाल्ले इथे मी, खूप छान झालेले पोहे. असे घाईगडबडीत आणि असं बनवलेले खूप मस्त पोहे बनतात, टेस्टी. त्यानंतर मग सर्वांसाठी इथे मी जेवण बनवत होते. मेथीची भाजी आम्ही बनवलेली. हे मेथीची भाजी, कोथिंबीर वगैरे सर्व घेऊन आलेले, पालेभाज्या वगैरे. तर आम्ही मेथीची भाजी मस्त बनवलेली. इथे ताईंनी जरा थोडी कॉमेडी केलेली की कांद्याला म्हणजे कांद्याने तिखट लागते डोळ्यांना, तर त्यासाठी काय कुठले टिप्स वापरायचे, तर असा गॉगल वापरायचं असं ते सांगत होते <laughs> की आपल्या डोळ्यांना कांदा झोंबू नये म्हणून, म्हणजे तिखट लागू नये म्हणून गॉगल लावून तुम्ही असे म्हणजे कांदा वगैरे फ्राय करू शकता. इथे मेथीची भाजी आमची बनत होती मस्त छान. तिला खूप अशी माती वगैरे लागले तर आम्ही मोठ्या टोपामध्ये तिला पाण्याने धुवून घेतलेली छान स्वच्छ.
त्यानंतर इथे भाकरी बनवली आणि भाकरी वगैरे जेवण बनवत असताना आम्ही बड्डेचं काय तयारी करायची, काय कसं तयार व्हायचं याबद्दलही आम्ही थोडीफार चर्चा वगैरे केलेली. तर कोथिंबीरच्या वड्या आमच्या रेडी होत होत्या, सोबत भाकरीही. आणि सर्व फॅमिली एकत्र असं असताना कामं करताना खूप भारी वाटतं, एन्जॉय वाटतं. इथे मी रेडी झालेत आणि आम्ही सर्व आता बाहेर जाणार आहोत असं मी सांगत होते तुम्हाला. सर्वांचं जेवण वगैरे झालं आणि आम्ही सर्व फॅमिली निघालेलो बाहेर डोंगरामधील मैदानामध्ये जाण्यासाठी. ही सर्व फॅमिली, बच्चे गँग. आणि आम्ही पाण्यामध्ये गेलो तिथे. खूप एन्जॉय केला सर्व फॅमिली, सर्व किड्स खूप छान मस्त एन्जॉय करत होते. फोटोशूट वगैरे केला, रील्स बनवल्या, खेळ खेळलो, भारी वाटलं.
तो कसा साध्या वेशात आलेला असतो, त्यामुळे सगळे हा काय गाणं म्हणणार आहे. राजाच्या दरबारी म्हणजे काय ते मोठमोठे गवई असतात, हा काय गाणं म्हणणार आहे, ठीक आहे म्हणे, चल देऊया ह्याला एक चान्स.
इथे आम्हाला आत्यांनी प्रेरणादायी अशी गोष्ट सांगितली, तुम्ही पण ऐका.
मग राजा म्हणतो म्हण बाबा चल. आणि मग तो गाणं म्हणतो आणि ते गाणं इतकं सुंदर होतं की 4-5 तास कसे जातात कोणालाच कळत नाही, ऐकणाऱ्यांना पण नाही आणि राजाला पण नाही. राजा होतो खुश. राजा म्हणतो एक काम करा, तुला काय पाहिजे ते माग. आता सगळे खुश झालेत, मी पण खुश झालो, तुला काय पाहिजे ते माग, मी देतो. मग तो म्हणाला नाही नाही मला काय नको, तुम्ही द्याल ते मी घेईन. तो 2-3 वेळा म्हणतो असं की नाही नाही तुम्ही मागा, तुम्हाला काय पाहिजे ते मी देईन. तो म्हणतो नाही नाही मला काय नको, तुम्ही द्याल ते, असं म्हणतो. शेवटी राजा त्याला स्वतःच्या मनाने मग एक गाव देते पूर्ण, सोनं चांदी हिरे जवाहरात असं सगळं त्याला देतो आणि त्याला म्हणतो ठीक आहे आता जातो. मग तो त्याचा बाहेर गेल्यानंतर त्याचा मित्र म्हणतो तुला राजा म्हणत होता की तुला काय पाहिजे ते माग, तेव्हा तू का नाही मागितलंस, आणि आता म्हणतो तुला राजाने एवढं सगळं दिलं. तो म्हणतो ही तर खासियत आहे. आता हिंदीत बोलते थोडं, अपन मांगते तो अपनी औकात से मांगते और भगवान देता है तो उसकी हैसियत से देता है. मग आपण कसं देवा माझं ह्याचं बरं कर, मला त्याला बरं कर, ह्याला असं कर, त्याला तसं कर, असं आपण सांगायचं नाही. आपण मागतो त्याच्यापेक्षा देव आपल्याला अधिकच देत असतो.
फक्त आपण, हा, पण आपण कसे सगळे लोक देवाकडे काय, देवा माझ्या पोरीला बरं वाटेल, देवा माझ्या पोराला बरं वाटू दे, असं म्हणजे आपण देवाकडे असं मागतच असतो. पण देवाची हैसियत किती आहे की तो आपल्या स्टेटस प्रमाणे देणार आणि आपण आपल्या अवकातप्रमाणे मागणार. आता त्याने मागितलं असतं तर काय मागितलं असतं की एवढं सोनं दे मला किंवा एवढं दे. त्यांना पूर्ण गाव बक्षीस देऊन सोनं चांदी एवढं त्याला म्हणजे मिळालं. म्हणजे ते राजाने त्याच्या स्टेटस प्रमाणे दिलं त्याला.